किती उन्हे वर आली, उठवले तर उठत नाही. घरातला हा मोठा मुलगा घरात सारखा राहत नाही. मला हाका मारू नका, माझा चहा झाकून ठेवा. माझी वाट पाहू नका, माझं ताट वाढून ठेवा. मनापासून वागत नाही, वडीलधाऱ्यात मिसळत नाही, भावंडात रमत नाही. बारीक सारीक घरची कामे याचा काही संबंध नाही. काही विचारलं बोलत नसतो, काही सांगितलं उठून जातो. दारात स्कूटर फरफटते, आला गेला एवढेच कळते. याच्यावेळी दिवस राहिले, दिवस भरता अवघडून गेले. अवघडणेही असह्य झाले. कधी सुटेन कधी सुटेन हिशेबाचे क्षण क्षण मोजत राहिले. तशीच आज मनोमनी ओझ्यांनी या अवघडून गेले. कधी सुटेन कधी सुटेन हिशेबाचे गणित मात्र हरवून बसले.